नियोजन समिती सभेत प्राथमिक शिक्षण विभागामध्ये चाललेल्या अनागोंदी कारभाराबाबत उपस्थित सर्व सदस्यांनी आवाज उठवला. जिल्ह्यातील शिक्षकांचं समुपदेशन, शिक्षण सेवक नियुक्ती याचबरोबर शिक्षकाविना असलेल्या शाळा तसंच शाळा दुरुस्ती आदींची कामे या सर्वांवरच चर्चा झाली. मात्र या सर्वांमध्ये प्राथमिक शिक्षणाधिकारी गणपती कमळकर हेच कारभारामध्ये भोंगळपणा करत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे अखेर निरंजन डावखरे यांनी यांच्यावर कारवाईची मागणी सभागृहात केली. याला सर्व उपस्थितांनी मान्यता दर्शवली. त्यामुळे प्राथमिक शिक्षणाधिकारी गणपती कमळकर हे अडचणीत सापडले आहेत. निधी खर्च न केल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाचा अधिकारी निलंबित झालाय. जिल्ह्यातील सर्व शाळा दुरुस्त करण्यासाठी पावणे दोन कोटी लागतील असं तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं. म्हणून तेवढे पैसे दिले. हा निधी खर्च झाला नाही. हा निधी कुणामुळे खर्च झाला नाही ते सांगा, त्यावर कारवाई होणार असं सांगत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी अधिकाऱ्यांना अक्षरशः धारेवर धरलं. एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये विठुरायाची भेट घेण्यासाठी लाखो भाविक मोठ्या उत्साहाने तेथे जमतात. महिनाभर अगोदरच संतांच्या पालख्या सजवल्या जातात. आता संतांच्या पालख्या पंढरीच्या वाटेला लागल्या आहेत. वारीत सहभागी होण्यासाठी तसंच पंढरपुरात पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आज सर्व भक्तांना असते. तशीच आज आता मुंबईच्या डबेवाल्यांनाही लागली आहे. डबेवाला कामगार मुंबईत जरी काम करत असला तरी त्याची वारी कधी चुकली नाही. वारीला जाण्यासाठी डबेवाला कामगारांनी दोन दिवसांची रजा जाहीर केली आहे. मुंबईच्या डबेवाल्यांनी आपली सेवा दिनांक सतरा जुलै आणि अठरा जुलै रोजी बंद ठेवली आहे. मंगळवार दिनांक सोळा जुलै रोजी दिवसभर डबेवाले काम करणार आहेत आणि रात्री वाहनाने पंढरपूरला रवाना होणार आहेत.